नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन अनिश्चित काळासाठी संस्थगित. अधिवेशनात समाधानकारक कामकाज झाल्याचं सरकारचं प्रतिपादन. संसदेत 18 विधेयकं संमत, वस्तू आणि सेवा कराशी संबंधित 4 विधेयकांचाही समावेश. अन्य मागासवर्गीय आयोगाला संविधानिक दर्जा देणारं विधेयक रोखून धरल्याबद्दल पंतप्रधानांनी विरोधकांना फटकारलं. विकास आणि सुशासनावर केंद्र सरकारचं लक्ष, मात्र विरोधकांचा सरकारविरोधात अपप्रचार, व्यंकय्या नायडू यांचा टोला. लोकशाहीचं संरक्षण आणि मूलभूत अधिकारांचं रक्षण करण्याच्या मागणीसाठी विरोधी पक्षांनी घेतली राष्ट्रपतींची भेट. कुलभूषण जाधव यांच्या फाशीच्या शिक्षेसंदर्भात कोणत्याही दबावाला बळी न पडण्याची पाकिस्तानची ताठर भूमिका. येत्या 3 वर्षांसाठी वित्तीय तूट जीडीपीच्या प्रमाणात 3 टक्क्यांवर आणण्याची एफआरबीएम समितीची शिफारस. आणि सिंगापूर खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत जपानच्या ओकुहाराला नमवत PV Sindhu पुढच्या फेरीत दाखल, साई प्रणीतही पुढच्या फेरीत. आणि आता सविस्तर वृत्त. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं कामकाज आज अनिश्चित काळासाठी संस्थगित करण्यात आलं. अर्थसंकल्पीय अधिवेशनात समाधानकारक कामकाज झाल्याचं सरकारतर्फे सांगण्यात आलं. यंदा अर्थसंकल्प लवकर मांडल्यामुळे 1 एप्रिलपासून अर्थसंकल्पाची अंमलबजावणी सुरू झाली. याचं श्रेय सर्व पक्षांना आहे असंही सरकारनं म्हटलं आहे. यंदाचं अधिवेशन ऐतिहासिक ठरलं. अधिवेशन काळात लोकसभेनं 114% तर राज्यसभेनं 92% काम केलं अशी माहिती संसदीय कार्यमंत्री अनंत कुमार यांनी अधिवेशन संस्थगित झाल्यानंतर प्रसारमाध्यमांना दिली. दोन्ही सदनात वस्तू आणि सेवा कराशी संबंधित 4 विधेयकांसह 18 विधेयकं मंजूर करण्यात आली असं अनंत कुमार यांनी सांगितलं. अधिवेशनात दुसऱ्या टप्प्यात अधिक चांगलं कामकाज झालं असं लोकसभा अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनी लोकसभेचं कामकाज संस्थगित करताना सांगितलं. लोकसभेत 24 विधेयकं सादर झाली, त्यापैकी 23 विधेयकं सदनानं मंजूर केल्याचं महाजन म्हणाल्या. राज्यसभेनं अधिवेशनात 14 विधेयकं मंजूर केली तर काही लोकसभेकडे परत पाठवली असं सभापती हमीद अन्सारी यांनी सांगितलं. निवडणूक सुधारणा आणि आधारवर सदनात चांगली चर्चा झाली. तसंच अर्थसंकल्प आणि रेल्वे मंत्रालयाच्या कामकाजाबाबत झालेल्या विस्तृत चर्चेबाबत अन्सारी यांनी समाधान व्यक्त केलं.
माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांच्यासह प्रमुख विरोधी पक्षांच्या नेत्यांनी आज राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांची भेट घेतली. देशात अलीकडच्या काळात झालेल्या हिंसाचाराच्या घटना तसंच गोरक्षकांकडून झालेले हल्ले याविषयी विरोधी पक्षनेत्यांनी यावेळी चिंता व्यक्त केली. देशात ठिकठिकाणी होणाऱ्या हिंसाचारामुळे लोकशाहीच्या मूल्यांना हरताळ फासला जात आहे आणि मूलभूत हक्कांपासून नागरिकांना वंचित राहावं लागत आहे. जनतेचे हक्क सुरक्षित ठेवण्याची मागणी विरोधी पक्षाच्या नेत्यांनी एका निवेदनाद्वारे राष्ट्रपतींकडे आज केली आहे. या शिष्टमंडळामध्ये काँग्रेसबरोबरच तृणमूल काँग्रेस, समाजवादी पार्टी, बहुजन समाज पार्टी, संयुक्त जनता दल, राजद पक्षांचे नेते सहभागी झाले होते. केंद्र सरकार विकास आणि सुशासनावर लक्ष केंद्रित करत आहे, मात्र विरोधक सरकारविरोधात अपप्रचार करत आहेत, असं प्रतिपादन माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केलं आहे. ते आज नवी दिल्लीत वार्ताहरांशी बोलत होते. विरोधकांकडे कोणताही ठोस मुद्दा नसल्यामुळे निवडणुकांमध्ये झालेल्या दारुण पराभवानंतर ईव्हीएम मशीनचा मुद्दा त्यांनी उकरून काढला, अशी टीका त्यांनी केली. राज्यसभेत विरोधकांनी कामकाजात अडथळे आणून निराधार आरोप केले, असं ते म्हणाले. सरकार आणि पंतप्रधानांची वाढती लोकप्रियता विरोधकांच्या पचनी पडत नसल्याचा टोलाही नायडू यांनी यावेळी लगावला. शाश्वत विकासाकडे मार्गक्रमण करत असताना भौगोलिक विज्ञान क्षेत्रातल्या संशोधकांनी भविष्यातली खनिजांची गरज लक्षात घेता अधिकाधिक स्रोत शोधावेत, असं आवाहन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी केलं. नवी दिल्लीतल्या राष्ट्रपती भवनात आज राष्ट्रीय भौगोलिक विज्ञान पुरस्कारांचं वितरण राष्ट्रपतींच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. भौगोलिक विज्ञान क्षेत्रात दिलेल्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल भौगोलिक वैज्ञानिकांचा यावेळी गौरव करण्यात आला. केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल या कार्यक्रमाला उपस्थित होते. इतर मागासवर्गीय आयोगाला संविधानिक दर्जा देणारं विधेयक राज्यसभेत रोखून धरल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विरोधी पक्षांवर टीका केली आहे. विधेयक रोखून विरोधी पक्षांनी मागासवर्गीयांचा हक्क नाकारला आहे, असं पंतप्रधान म्हणाले. लोकसभेत हे विधेयक एकमतानं मंजूर झाल्याबद्दल भाजपच्या इतर मागासवर्गीय खासदारांनी पंतप्रधानांची भेट घेऊन त्यांचे आभार मानले. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांसाठी राष्ट्रीय आयोग स्थापन करण्यासंदर्भात हे विधेयक आहे. या आयोगाला न्यायिक अधिकार आणि संविधानिक दर्जा असेल. पंतप्रधानांनी खासदारांना या विधेयकाबाबत जागरूकता निर्माण करायला सांगितलं आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्या दरम्यान क्रीडा क्षेत्रात सहकार्य करण्यासाठी आज मुंबईत सामंजस्य करार करण्यात आला. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान माल्कम कर्जबुल आणि केंद्रीय युवक आणि क्रीडा मंत्री विजय गोयल यांनी या करारावर स्वाक्षऱ्या केल्या. यावेळी क्रिकेटपटू सचिन तेंडुलकरसह मान्यवर क्रीडापटू, क्रीडा प्रशिक्षक उपस्थित होते.
या नवीन भागीदारीमध्ये ऑस्ट्रेलियामधल्या व्हिक्टोरिया आणि कॅनबेरा विद्यापीठांमध्ये भारतीय खेळाडूंना प्रशिक्षण घेता येणार आहे. ऑस्ट्रेलियातल्या क्रीडा संस्थेच्या धर्तीवर भारतात राष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ स्थापण्यासाठी सहकार्य मिळणार आहे. माल्कम आणि राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्यात आज राजभवनात भेट झाली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही उपस्थित होते. राज्यातील वाहतूक, दळणवळण आणि पायाभूत सुविधा या क्षेत्रात ऑस्ट्रेलियाबरोबर सहकार्य करण्याबाबत यावेळी चर्चा झाली, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मुंबई नागपूर महामार्ग प्रकल्पामध्ये गुंतवणूक करण्याची विनंती मुख्यमंत्र्यांनी ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधानांना केली. गेल्या 3 वर्षांसाठी वित्तीय तूट जीडीपीच्या म्हणजेच सकल देशांतर्गत उत्पादनाच्या प्रमाणात 3 टक्क्यांवर आणण्याची शिफारस एफआरबीएम समितीनं केली आहे. एफआरबीएम अर्थात वित्तीय जबाबदारी आणि अंदाजपत्रक व्यवस्थापन समितीनं हा अहवाल जानेवारीमध्ये केंद्र सरकारला सादर केला. हा अहवाल आज जनतेसाठी खुला करण्यात आला. 2020-21 या वित्तीय वर्षासाठी वित्तीय तूट 2.8% तर 2022-23 या वित्तीय वर्षासाठी ती 2.5 टक्क्यांपर्यंत कमी करण्याची शिफारस समितीनं केली आहे. गेल्या 5 महिन्यातला उच्चांक नोंदवत किरकोळ चलन फुगवट्याचा दर मार्च महिन्यात 3.81% इतका नोंदवण्यात आला. प्रथिनयुक्त पदार्थ, खाद्यतेल यांसह इंधन आणि विजेचे दर वाढल्याचा परिणाम चलन फुगवट्यावर दिसून आला. मार्च महिन्यात दुग्धजन्य पदार्थ, अंडी, तयार खाद्यपदार्थ, अल्पोपहाराचे पदार्थ तसंच मिठाईच्या किमती चढ्या राहिल्या. मात्र भाज्यांचे दर मार्च महिन्यात कमी राहिले. दरम्यान फेब्रुवारी महिन्यात औद्योगिक उत्पादनाचा दर 1.2% इतका राहिला. अमेरिकेनं सिरियावर केलेल्या क्षेपणास्त्र हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर गुंतवणूकदारांनी सावध पवित्रा घेतल्यानं मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज पडझड झाली. दिवसअखेर निर्देशांक 145 अंकांच्या घसरणीसह 29,643 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निर्देशांक निफ्टी 34 अंकांच्या घसरणीसह 9,203 अंकांवर बंद झाला. मात्र शेअर बाजार म्हटलं की निर्देशांकात चढ उतार आलेच. काही दिवसांपूर्वी शेअर बाजार निर्देशांकानं 30,000चा टप्पा ओलांडला होता. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीनंही 9,000ची पातळी ओलांडली आहे.
असं म्हणतात, पैसा खेळता राहिला तर तो वाढतो. त्यासाठी हवी योग्य गुंतवणूक. आत्ता आत्तापर्यंत गुंतवणुकीचा सुरक्षित पर्याय म्हणून केवळ बँकांकडे फार फार तर सोन्या चांदीच्या गुंतवणुकीवर गुंतवणूकदारांची भिस्त होती. शेअर्समधली गुंतवणूक ही असुरक्षित मानली जायची. थोडक्यात, लागला तर मटका नाहीतर फटका हा समाजमानस आता मागे पडत चाललाय. शेअर बाजारात आता लाखो करोडोंचे व्यवहार होत आहेत.
सोनं चांदी खरेदी करून नंतर ते लॉकरचं धन करण्यापेक्षा शेअर बाजारात गुंतवणूक करण्याकडे लोकांचा कल वाढू लागलाय. देशाच्या अर्थव्यवस्थेला उभारी देण्याच्या दृष्टीनं टाकलेलं हे सजग पाऊल. बँकेत फिक्स्ड डिपॉझिटला पैसे गुंतवले तर 8 ते 9% व्याजदरानं परतावा मिळतो. मात्र जानेवारी ते मार्च 2017 या केवळ तिमाहीत निफ्टीनं 12% परतावा दिलाय. एकीकडे डिसेंबर 2016 नंतर डॉलरच्या तुलनेत रुपयाचं मूल्य वधारलं आहे, तर चलन फुगवट्याचा दर 3.5 ते 5% आहे. सुवर्ण रोखे खरेदीलाही ग्राहकांनी पसंती दिली आहे. थोडक्यात स्थावर जंगम मालमत्तेपेक्षा शेअर्समध्ये गुंतवणूक करणं हा आजचा ट्रेंड झालाय.
हेरगिरीचा आरोप करत कुलभूषण जाधव यांना फाशीची शिक्षा सुनावणं हे मानवतेला काळीमा फासणारं असून या प्रकरणी कोणतंही राजकारण न करता सर्व पक्षांनी एकत्र यावं आणि जाधव यांना परत आणण्यासाठी सरकारला पाठिंबा द्यावा असं आवाहन काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केलं. कुलभूषण जाधव यांना मायदेशी परत आणण्यासाठी नागपुरात आज काँग्रेसनं स्वाक्षरी मोहीम राबवली, त्यावेळी ते बोलत होते.
देशाची जे नागरिक आहेत असुरक्षित आहेत, परदेशामध्ये तुरुंगात डांबण्यात येतं, कुठलंही कारण नसताना फाशी देण्याचा निर्णय घेतला जातो. अशा वेळेस आपली शूरता दाखवण्याचं हेच काम आहे सरकारला. आपण दाखवा कशा हिमतीने आम्ही पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांना सोडून आणू शकतो, हे खरी दाखवण्याची वेळ आहे. संपूर्ण देश या विषयासंदर्भामध्ये एकमुखाने कुलभूषणच्या परिवाराबरोबर आहे आणि त्यामुळे एक राजकारण न आणता त्यांना परत आणण्याकरता प्रयत्न झाले पाहिजे, आमची मागणी आहे.
या स्वाक्षरी मोहिमेत काँग्रेसचे माजी खासदार विलास मुत्तेमवार यांच्यासह काँग्रेसचे अन्य नेते सहभागी झाले. नागरिकांनी केलेल्या स्वाक्षरी निवेदनासह जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात येणार आहेत. दरम्यान कुलभूषण जाधव यांना फाशीची शिक्षा सुनावल्याविरोधात पाकिस्तानवर कठोर कारवाईची मागणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे. पाकिस्तानला कायमचा धडा शिकवण्यासाठी ही योग्य वेळ आहे असं ठाकरे यांनी म्हटलं आहे. कुलभूषण जाधव यांच्या सुनावलेल्या फाशीच्या शिक्षेच्या विरोधात मुंबईत दादर इथं आज हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं निषेध नोंदवून आंदोलन करण्यात आलं. जाधव यांना मुक्त न केल्यास पाकिस्तानला जशास तसं उत्तर द्या अशी मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान कुलभूषण जाधव यांच्या फाशीच्या शिक्षेसंदर्भात कोणत्याही दबावाला बळी पडणार नाही असं पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ आणि पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल कमार जावेद बाजवा यांनी स्पष्ट केलं आहे. असं वृत्त एका पाकिस्तानी वृत्तवाहिनीनं दिल्याचं पीटीआयनं म्हटलं आहे. यासंदर्भात बाजवा आणि शरीफ यांची भेट घेऊन चर्चा झाल्याचं आणि दबावाला बळी न पडण्याची ताठर भूमिका घेतल्याचं वृत्तात म्हटलं आहे. कुलभूषण जाधव यांच्याकडे वैध पारपत्र असून त्यांना मायदेशी सुखरूप आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येईल असं भारतानं कालच जाहीर केलं आहे.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न सोडवण्यासाठी राज्यात विरोधी पक्ष एकत्र आले आहेत. संघर्ष यात्रा म्हणजे निवडणुकीसाठी केलेली आघाडी नाही, असं काँग्रेसचे प्रवक्ते रत्नाकर महाजन यांनी आज स्पष्ट केलं. राष्ट्रवादी काँग्रेसकडून भाजपच्या विरोधात सर्व पक्ष एकत्र आल्याचं वारंवार सांगितलं जात आहे, मात्र तसं काही नाही. केवळ शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न धसास लावण्यासाठी आम्ही एकत्र आल्याचं महाजन यांनी सांगितलं. निवडणुकीसाठी राजकीय परिस्थिती लक्षात घेऊन त्यावेळच्या गरजेप्रमाणे राष्ट्रवादी अथवा इतर पक्षांशी आघाडी करण्याचा निर्णय काँग्रेस घेईल, असंही महाजन यांनी यावेळी स्पष्ट केलं. 97व्या अखिल भारतीय नाट्य संमेलनासाठी उस्मानाबाद नगरी सज्ज होत आहे. तुळजाभवानी क्रीडा संकुलात मुख्य रंगमंच उभारण्यात येत आहे. 21 ते 23 एप्रिल दरम्यान हे नाट्य संमेलन होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांच्या उपस्थितीत होणाऱ्या या नाट्यसंमेलनात स्थानिक रंगकर्मींच्या विविध कलाप्रकारांचं सादरीकरण केलं जाणार आहे. हे संमेलन खऱ्या अर्थानं नाट्यरसिकांचं व्हावं यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं स्वागताध्यक्ष आमदार सुरजित सिंग ठाकूर यांनी सांगितलं.
3 दिवसाच्या नाट्यसंमेलनाला जोडून 5 दिवस नाट्य महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. 97 वर्षानंतर या जिल्ह्याला हे नाट्यसंमेलन करण्याची संधी मिळालेली आहे आणि निश्चितच हे नाट्यसंमेलन आपलं संमेलन जिल्हावासियांचं संमेलन आहे. त्यामुळे जिल्हावासियांचं पुरेपूर योगदान, सहकार्य याच्यात मिळतच आहे. या नाट्यसंमेलन आगळंवेगळं होण्यासाठी या जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांनी, संस्था, प्रतिष्ठानं, शासकीय अधिकारी यांनी आपला सहभाग द्यावा.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली CM to PM अर्थात नागपूर ते वडनगर ही आसूड यात्रा आज यवतमाळमध्ये पोहोचली. जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी कर्जमुक्त झालाच पाहिजे असं सांगत शेतकऱ्यावर पुन्हा कर्ज घेण्याची वेळ येऊ नये असं धोरण राबवण्याची गरज बच्चू कडू यांनी यावेळी व्यक्त केली. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी तातडीनं लागू झाल्या पाहिजेत. पेरणी ते कापणीपर्यंतचा सर्व खर्च रोजगार हमी योजनेमार्फत करा, शेतमालावरची निर्यातबंदी उठवा अशा अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या. आजच्या स्पर्धेच्या जगात मराठी उद्यमशीलता आणि कोकणच्या विकासाचा विचार होणं ही काळाची गरज आहे, असं मत राज्याचे गृह, वित्त आणि नियोजन राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं. मुंबईतल्या दादर इथल्या 24व्या उद्योगश्री गौरव सन्मान सोहळ्यात ते बोलत होते. या सोहळ्यानिमित्त उद्योजकांचे अनुभव ऐकायला मिळाले, याबद्दल आनंदही त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमात 13 उद्योजकांचा यथोचित गौरव करण्यात आला. महाराष्ट्र व्यापारी पेठ मुंबईचे अध्यक्ष अनंत भालेकर यांना उद्योगश्री जीवन गौरव सन्मान यावेळी प्रदान करण्यात आला, तर दरेकर उद्योग समूहाचे अरुण दरेकर यांना उद्योगश्री विशेष गौरव सन्मान देण्यात आला.
जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतींमध्ये गतीनं काम करणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांना दिला जाणारा राज्यस्तरीय पुरस्कार यंदा अहमदनगर जिल्हा परिषदेला जाहीर झाला आहे. या जिल्ह्यातली राहुरी पंचायत समिती राज्यात अव्वल ठरली आहे. तसंच राहाता तालुक्यातल्या लोणी आणि राहुरी तालुक्यातल्या ब्राह्मण या ग्रामपंचायतींची या पुरस्कारांसाठी निवड झाली आहे. केंद्र सरकारच्या पंचायत राज मंत्रालयाकडून दरवर्षी हे पुरस्कार दिले जातात. या मंत्रालयाचे सहसचिव डॉ. डी. विजेंद्रकुमार शर्मा यांनी पत्राद्वारे या पुरस्कारासाठी निवड झाल्याचं कळवलं आहे, असं जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा शालिनीताई विखे यांनी पत्रकारांना सांगितलं. अहमदनगर जिल्हा परिषद विकास कार्यात सतत अग्रभागी राहिली असून केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना प्रभावीपणे राबवल्या, असंही शालिनीताई विखे पाटील यांनी सांगितलं. आणि आता क्रीडावृत्त. सिंगापूर खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत PV सिंधूनं महिला एकेरीच्या उपउपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. आज झालेल्या पहिल्या फेरीत तिनं जपानच्या नोझोमी ओकुहराचा 10-21, 21-15, 22-20 असा पराभव केला. सायना नेहवाल या स्पर्धेत सहभागी झाली नसून रितुपर्णा दासचा आज पराभव झाला. पुरुष एकेरीत साई प्रणीतनं डेन्मार्कच्या इमिल होल्सचा 17-21, 21-7, 21-19 असा पराभव करत उपउपांत्य फेरी गाठली. मात्र सौरभ वर्मा आणि समीर वर्माला पराभवाचा सामना करावा लागला. आणि आता हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. राज्यात सर्वात जास्त तापमान 45 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 25, नागपूर 42 19, पुणे 40 18, औरंगाबाद 41 21, नाशिक 41 16, कोल्हापूर 40 23, रत्नागिरी 33 25, सोलापूर 42 21 आणि अमरावती कमाल 41 अंश आणि किमान 24 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन अनिश्चित काळासाठी संस्थगित. अधिवेशनात समाधानकारक कामकाज झाल्याचं सरकारचं प्रतिपादन. संसदेत 18 विधेयकं संमत. वस्तू आणि सेवा कराशी संबंधित 4 विधेयकांचाही समावेश. अन्य मागासवर्गीय आयोगाला संविधानिक दर्जा देणारं विधेयक रोखून धरल्याबद्दल पंतप्रधानांनी विरोधकांना फटकारलं.
विकास आणि सुशासनावर केंद्र सरकारचं लक्ष, मात्र विरोधकांचा सरकारविरोधात अपप्रचार, व्यंकय्या नायडू यांचा टोला. लोकशाहीचं संरक्षण आणि मूलभूत अधिकारांचं रक्षण करण्याच्या मागणीसाठी विरोधी पक्षांनी घेतली राष्ट्रपतींची भेट. कुलभूषण जाधव यांच्या फाशीच्या शिक्षेसंदर्भात कोणत्याही दबावाला बळी न पडण्याची पाकिस्तानची ताठर भूमिका. येत्या 3 वर्षांसाठी वित्तीय तूट जीडीपीच्या प्रमाणात 3 टक्क्यांवर आणण्याची एफआरबीएम समितीची शिफारस. आणि सिंगापूर खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत जपानच्या ओकुहाराला नमवत PV Sindhu पुढच्या फेरीत दाखल, साई प्रणीतही पुढच्या फेरीत. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.